रोमन अंक काय आहेत? प्राचीन रोममध्ये वापरली जाणारी एक जुनी संख्या पद्धत. तर त्या रोमन अंकांमध्ये फक्त 7च अल्फाबेट होती, ज्यांचा वापर करून ते वेगवेगळे नंबर्स रिप्रेझेंट करत असत. रोमन अंकांमध्ये 0 हा नसतो. तर आता आपण बघूया एक युक्ती की कशा प्रकारे आंतरराष्ट्रीय संख्या वापरून आपण रोमन नंबर्स लक्षात ठेवायचे. आणि हे जे आंतरराष्ट्रीय संख्या ज्या आहेत त्या फक्त 2 आहेत किंवा 2 डिजिट आहेत, जे की 1 आणि 5. तर तुम्हाला 1 आणि 5 हे 2 डिजिट्स लक्षातच ठेवावे लागतील. 1 आणि 5. तुम्हाला काय करायचे आहे, 1ची 10 पट करायची. 1ची 10 पट किती येईल? 10. पुन्हा परत 10ची 10 पट करा, किती येईल? 100. पुन्हा परत 100ची 10 पट करा, उत्तर येईल 1000. त्याचप्रमाणे 5ची जर तुम्ही 10 पट केली तर किती येईल? 5 गुणिले 10 केले तर 50. पुन्हा 50ची 10 पट करा, उत्तर येईल 500. तर हे एवढेच नंबर्स आहेत जे की आपल्याला रोमन नंबर्समध्ये वापरायचे आहेत. परंतु प्रत्येक नंबरसाठी आपल्याकडे रोमन अल्फाबेट आहेत. रोमन म्हणण्यापेक्षा इंग्रजी अल्फाबेट आहेत जे की रोमन संख्या दर्शवतात. तर आपण चढत्या क्रमानुसार हे सर्व नंबर्स मांडू. अगोदर काय येईल? 1, त्यानंतर येईल 5, त्यानंतर येईल 10, त्यानंतर येईल 50, त्यानंतर येईल 100 आणि त्यानंतर येईल 500 आणि त्यानंतर येईल 1000. तर ह्या नंबरसाठी कोणते अल्फाबेट्स आहेत जे की रिप्रेझेंट करतात लिहिलेले वरचे नंबर्स?
तर ते अल्फाबेट्स आहेत I represent करतो 1ला किंवा 1ला, व्ही रिप्रेझेंट करतो 5ला, एक्स रिप्रेझेंट करतो 10ला, एल रिप्रेझेंट करतो 50ला, सी रिप्रेझेंट करतो 100ला, डी रिप्रेझेंट करतो 500ला आणि एम रिप्रेझेंट करतो 1000ला.